बेरोजगारांवर मात करण्यासाठी तीन युवकांनी विद्यापीठ चौकातील खानावळ हातगाडीवर आपला व्यवसाय सुरू केला. यात हॉटेल सावजीचे मालक श्रीकृष्ण धाकडे, पिंगळाई हॉटेलचे मालक संग्राम शेटे तर महाराष्ट्र वराडी हॉटेलचे मालक प्रदीप तायडे यांनी हातगाडीवर आपला व्यवसाय सुरू केला. या मिनी हॉटेलमध्ये नाश्ता, जेवण व्यवसाय तिघेही करीत होते. सोमवारी रात्री हातगाडी हॉटेल बंद करून घरी गेले. त्यात मंगळवारी सकाळी हॉटेल गाडी फुटल्याचे लक्षात आल्याने पाहणी केली. तीनही हातगाडी हॉटेलमधील तीन मोठे सिलेंडर, तीन बॅटरी व गंजासह इतर सामान अंदाजे पन्नास हजार रुपयाचा माल अज्ञात चोरट्याने चोरी केल्याचे लक्षात आले. तिघांनीही फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला तक्रार दिली. या घटनेत पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याच परिसरात यापूर्वी अशीच हातगाडी फोडून चोरी करण्यात आली होती.
मी आजी एक हातगाडी लावतो. तर काल रात्री मी दहा वाजता बंद केल्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर रात्री दोन ते तीनच्या दरम्यान आमची दुकानं फोडली. माझ्या दुकानातून सिलेंडर, बॅटऱ्या, त्यानंतर म्हणजे पूर्ण ते दुकान फाडफूड करून कुलूप वगैरे सर्व फोडफाड करून पूर्ण चोरून नेलं. जसं आता सविस्तर आता दुसऱ्यांदा होय. आता कसं आहे साहेब, धंदे पाणी नाही आपले सर, कसे काही चालू आहे बा आमचं कसं तरी. बेरोजगार माणसं आहो, फुटपाथवर कसं तरी पोट भरणं चालू आहे, पण त्याच्यात आता हे चोऱ्या चाऱ्या होईल बरं नाही आहे आता.
माझं नाव श्रीकृष्ण विश्वासराव धाकडे. माझं रेस्टॉरंट आहे, छोटं मिनी रेस्टॉरंट हॉटेल सावजी करून. मी इथे कमसे कम दोन अडीच वर्षापासून अ, दुकानाचं काम करतो आहे. बेरोजगार होतो म्हणून मी दुकान लावलं आहे. पण माझे हे दुकानाची फोडफाड झाल्यामुळे माझ्या इथल्या दोन बॅटऱ्या आणि एक सिलेंडर मोठंवालं चोरीला गेलं आहे. त्यामुळे माझी आर्थिक हानी झाली आहे बरीचशी. आता ती कशी करायची, त्यामुळे अजून आम्हाला उपासमारीचा वेळ येण्याची असे शक्यता आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.